नमस्कार, मी दत्ता पत्की, प्रांत संयोजक, पर्यावरण संरक्षण गतिविधी, देवगिरी प्रांत. आज 5 जून, आंतरराष्ट्रीय पर्यावरण दिन. आपणा सर्वांना पर्यावरण दिनाच्या हार्दिक व हरित शुभेच्छा. पर्यावरण संरक्षण गतिविधी नेमकं काय काम करतं या संदर्भात मी आपणास संवाद करत आहे. आत्ताची जी परिस्थिती आहे, ही परिस्थिती का निर्माण झाली तर पर्यावरणाचं जे असंतुलन आहे त्यामुळं झालेली आहे. म्हणजे अवकाळी पाऊस जो पडतो आहे तो गेल्या 4-5 वर्षामध्ये अगदी नियमित पडतो असं झालं आहे. हा अवकाळी पाऊस का पडतो तर पृथ्वीवर वाढलेली उष्णता याला कारणीभूत आहे. विकासाच्या नावाखाली प्रचंड जंगलतोड झालेली आहे, कॉन्क्रीटचे जंगलं उभं झालेले आहेत, कारखाने आणि वाहनं, बेसुमार वाढलेली वाहनं, याच्या सगळ्यांचा परिणाम, प्रदूषणाचा परिणाम आपल्या पृथ्वीवरील तापमान वाढलेलं आहे. सध्या जे तापमान आत्ता आपण महाराष्ट्रामध्ये बघतो आहोत ते 42-45 अंश सेल्सिअस इतकं आहे, जे की पूर्वी विदर्भामध्ये असायचं, नागपूर, जळगाव वगैरे ठिकाणी. आता तिथलं तर जवळजवळ 48 आणि 50 अंश सेल्सिअस एवढं झालं आहे. राजस्थानमध्ये तर 52 अंश सेल्सिअस एवढं तापमान आहे. या सगळ्या प्रचंड उष्णतेमुळं ज्या हिमनद्या आहेत त्या वितळू लागलेल्या आहेत आणि त्याचा परिणाम हा अवकाळी पाऊस होत आहे. ही परिस्थिती अशीच राहिली, उष्णता अशीच वाढत गेली तर काय होऊ शकतं? तर ज्या मोठ्या मोठ्या नद्या आहेत ज्या बारमाही वाहतात, गंगा, यमुना, ब्रह्मपुत्रा, महानदी, कावेरी, या सगळ्या नद्यासुद्धा मौसमी वाहतील. जसं की आपल्या भागामध्ये ज्या नद्या आहेत मौसमी वाहणाऱ्या, पावसाळ्यात वाहणाऱ्या, त्याचे परिणाम आपण पाहतो. त्या नदीभोवती जी प्राण्याची अन्नसाखळी होती ती आता तुटली आहे. त्यामुळं त्याच्याभोवती असणारे प्राणी, बिबट्या असतील, रानडुकर असतील, माकड असतील, वानर असतील, ही सर्व आता शहरामध्ये पाणी आणि अन्नाच्या शोधात येत आहेत. असे गंभीर परिणाम होऊ शकतात. त्यासाठी आपल्याला पर्यावरण संरक्षणाचं काम प्राधान्यानं करावं लागणार आहे. यामध्ये अर्थातच उष्णता कमी करण्यासाठी झाडं लावणं आवश्यक आहे. आत्ता सध्या जे पृथ्वीवरील जंगल आहे ते 4 अब्ज हेक्टर इतकं शिल्लक आहे, जे की पूर्वी 6 अब्ज हेक्टर होतं, म्हणजे 1/3 जंगल नष्ट झालेलं आहे. आत्ता सध्या यामध्ये एक सकारात्मक गोष्ट अशी आहे की झाडाचं लावण्याचं प्रमाण वाढलं आहे. पृथ्वीवर 2020 साली जे सर्वेक्षण झालं तेव्हा पृथ्वीवरील हिरवळ किंवा ग्रीनरी ही 17% होती, ती आता 2% वाढली, आता 19% झाली. पण याचं प्रमाण आपल्या देशामध्ये फार अत्यल्प आहे.
आपल्या देशामध्ये एकूण लोकसंख्येच्या प्रमाणात पाहता प्रति मनुष्य 422 झाडे हवीत, परंतु ती आत्ता विद्यमान स्थितीमध्ये आहेत 28 झाडे प्रति मनुष्य, म्हणजे जवळजवळ 15 पट झाडं आपल्याला लावावं लागणार आहेत. तेव्हा मग आपलं पर्यावरणाचं संतुलन होईल. झाड जर लावायचं असेल तर त्याला जागा लागेल, काहीतरी साफ करावं लागेल, काहीतरी हटवावं लागेल. मग आम्ही असं म्हणतो पर्यावरण संरक्षण गतिविधीमध्ये की पॉलिथीन को हटाना है, पेड़ को लगाना है, पेड़ लगाया इसलिए उसको पानी देना है तो पानी को बचाना है. त्यामुळे आमची घोषणा अशी आहे, पॉलिथीन को हटाना है, पेड़ को लगाना है और पानी को बचाना है. तर या संदर्भामध्ये पर्यावरण संरक्षण गतिविधी जे काम करते ती या तीन उपक्रमावर करते, पेड़, पाणी आणि प्लास्टिक किंवा पॉलिथिन, त्याला आपण कचरा व्यवस्थापन असंही म्हणतो. नावाप्रमाणेच पेड म्हणजे वृक्ष, तर या वृक्ष उपक्रमामध्ये झाडं कसे लावावेत, वेगवेगळी झाडं लावली पाहिजे, त्याचं संवर्धन केलं पाहिजे, या संदर्भात कामं केलं जातं. दुसरा जो विषय आहे पाणी, तर पाणी म्हणजे जल, तर जलसंधारण करणं, पाण्याची बचतीचं लोकांना महत्त्व सांगणं, पाण्याचा पुनर्वापर करण्याचा आग्रह करणं, जे जुने जलस्रोत आहेत, बारव असेल, तलाव असेल, जे की कचऱ्यामुळं आज उपयोगात येत नाही, मृत झालेले आहेत, तर अशा सगळ्या साठ्यांचं कचरा काढून त्याला पुनर्जीवित करणं, नदी आणि नाल्याचं पात्र रुंदीकरण करणं, खोलीकरण करणं, अशा सगळ्या उपक्रम जे आहेत ते आपल्या जल उपक्रमात येतात. तिसरा सगळ्यात महत्त्वाचा उपक्रम जो आहे तो पॉलिथिन किंवा कचरा व्यवस्थापन. यामध्ये असं आहे की सगळ्यात समस्या जी आहे ती कचऱ्याची नाही, तर कचरा जो मिक्स होतो, मिसळला जातो ओला आणि सुका, त्यामुळं समस्या आहे. आणि या सगळ्यामध्ये कहर केला आहे तो कॅरी बॅगने. ही कॅरी बॅग अशी आहे की ती नष्टच होत नाही, तर त्या कॅरी बॅगला आपण वेगळं केलं पाहिजे आणि जो घरातला कचरा आहे, ओला कचरा आहे, त्यापासून कंपोस्ट खत केलं पाहिजे, त्यापासून गच्चीवर बाग केली पाहिजे. तर अशा सगळ्या ज्या गोष्टी येतात त्या पॉलिथिन किंवा कचरा व्यवस्थापनामध्ये येतात. हा तीन उपक्रम हे असे आहेत. हे तीन उपक्रम आपल्याला पूर्ण आपल्या भागामध्ये राबवायचे आहेत. यासाठी पर्यावरण संरक्षण गतिविधीने 4 कार्यविभाग केलेले आहेत. त्यापैकी पहिला कार्यविभाग आहे शैक्षणिक कार्यविभाग. शैक्षणिक कार्यविभाग म्हणजे ज्यामध्ये शाळा, महाविद्यालय, विश्वविद्यालय किंवा युनिव्हर्सिटी, विद्यापीठ, क्लासेस असतील, ट्युशन क्लासेस असतील, अशा सर्व ठिकाणी जिथे जिथे शैक्षणिक कार्यक्रम होतात त्या त्या ठिकाणी जाऊन त्यांच्यामार्फत आणि त्यांनाही पर्यावरण संरक्षणाचं काम करण्यास भाग पाडणं, तिथं पर्यावरणाचं काम करून घेणं, हे ज्या कार्यविभाग आहेत त्याला शैक्षणिक कार्यविभाग म्हणतात. दुसरा कार्यविभाग आहे धार्मिक कार्यविभाग. धार्मिक कार्यविभाग नावाप्रमाणेच मठ, मंदिरं, गोशाळा, वेधशाळा, ज्या ज्या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम चालतात असे वेगवेगळे सप्ताह असतील, खेड्यापाड्यामध्ये हरिकथाचे सप्ताह असतात, कथा प्रवचन असतात, त्या सगळ्या ठिकाणी पर्यावरण संरक्षणाचं महत्त्व एकतर त्या धर्माचार्याच्या माध्यमातून लोकांना सांगून लोकजागृती करणं आणि त्या ठिकाणी प्रत्यक्ष कार्यक्रमातसुद्धा पर्यावरण संरक्षण कसं होईल याचा विचार करणं. वेगवेगळ्या मंदिरामध्ये जे निर्माल्य तयार होतं त्या निर्माल्याचा नीट उपयोग करणं, त्याच्यापासून कंपोस्ट खत करणं, काही ठिकाणी त्यापासून उदबत्तीसारखे सुद्धा उपयोगी वस्तू करता येतात. तर असं सगळं जे चालतं त्याला धार्मिक कार्यविभाग म्हणतात. तिसरा कार्यविभाग आहे नारी शक्ती. नारी शक्ती म्हणजे काय? महिला. महिलांची टक्के अर्धे, जवळजवळ अर्धी लोकसंख्या महिलांची आहे आणि महिला ह्या पर्यावरणाशी पूरक जास्त कामं करू शकतात. घरामध्ये जर विचार केला तर पाण्याची बचत करणं आहे, घराच्या भोवती झाडं लावण्याचं काम आहे, झाडं निर्माण करण्याचं काम आहे, बीजारोपण ते वृक्षारोपण किंवा बियापासून वृक्ष तयार करणं, अशा सगळ्या गोष्टी महिलाच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे करू शकतो. यासाठी महिलांचं जे एकत्रीकरण असतं, त्यांचे बचत गट असेल, त्यांचं भजनी मंडळ असेल, त्यांची VC असेल, अशा ठिकाणी जाऊन त्या सगळ्या महिलांना पर्यावरण संरक्षणाचं महत्त्व सांगून त्यांना पर्यावरण संरक्षणाच्या कामासाठी उद्युक्त करणं, हे जे काही चालतं ते नारी शक्ती या कार्यविभागातर्फे चालतं. चौथा कार्यविभाग आहे स्वयंसेवी संस्था. तर स्वयंसेवी संस्था खूप मोठ्या आहेत, वेगवेगळे बचत गट आहेत, वेगवेगळ्या पतसंस्था आहेत, वेगवेगळ्या विषयावर काम करणाऱ्या संस्था आहेत, पर्यावरण विषयातसुद्धा काम करणाऱ्या काही संस्था आहेत. तर त्या सगळ्या संस्थाशी जाऊन त्यांच्या माध्यमातून पर्यावरण संरक्षणाचं काम करणं, त्यांना पर्यावरण संरक्षणाच्या कामात सहभागी करून घेणं, तर हे जे सगळं कार्य चालतं हे स्वयंसेवी संस्था या कार्यविभागामध्ये येतं. अशा प्रकारचे हे चार कार्यविभाग आहेत. आणि आत्ता आपण पाहतो की लोकजागृती चांगल्या प्रकारे झाली, पर्यावरण संरक्षणाचे कामं अगदी जोरात सुरू आहेत. ठिकठिकाणी वृक्षारोपणाच्या संदर्भात लोकजागृती झाली, लोक झाडं लावत आहेत, कोणत्या प्रकारे झाडं लावावेत ह्याच्यावरसुद्धा आता चिंतन मंथन होते आणि कृती होती. परंतु एवढ्याने सगळं हे भागणार आहे का? तर एवढ्याने हे भागणार नाही. कारण पर्यावरणाचं असंतुलन का झालं तर आपली जीवनशैली बदलली, आपण भोगवादी झालो, म्हणून ही पर्यावरणाची समस्या आलेली आहे. तर त्यासाठी आपल्या घरामध्ये जर आपण पर्यावरण संरक्षण आग्रहानं केलं तर त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे पर्यावरण संरक्षण होतं. म्हणून पर्यावरण संरक्षण गतिविधीने एक नवीन अभियान सुरू केले जे आपल्याला यावर्षी राबवायचं आहे, ते आहे हरित घर गृहसंपर्क अभियान. तर यामध्ये काय करायचं आहे, तर यामध्ये घरोघरी जाऊन त्या लोकांना आपलं जे घर आहे ते पर्यावरणपूरक कसं करता येईल, आपल्या घरामध्ये पर्यावरणपूरक कोणत्या गोष्टी आहेत याच्याशी चर्चा करायची. मग एखाद्याच्या घरी गेल्यानंतर काय विचारायचं, तर त्या ठिकाणी असं विचारायचं की आपल्या घरामध्ये जे पाण्याचा स्रोत कोणता आहे, बोरने पाणी येतं आहे की नळाने येतं आहे, मग जर बोरने असेल तर तुम्ही जलपुनर्भरण केलं आहे का, अशा वेगवेगळ्या गोष्टीची चर्चा करून त्यांना पर्यावरणपूरक गोष्टी करायला सांगायच्या. आपल्या घरामध्ये झाडं लावलेली आहेत का, आपल्या घरामध्ये बियाचं संकलन होतं आहे का, आपल्या घरामध्ये जे ऊर्जा स्रोत आहेत ते कोणते आहेत, विनाकारण विजेचा अपव्यय टाळता का, पंखे किंवा विजेचे जे दिवे असतील, नळ्या, ट्यूबलाईट असतील, त्या आपण विनाकारण चालू ठेवता का? अशा सगळ्या गोष्टीची चर्चा करून त्यांच्या घरामध्ये ज्या जास्तीत जास्त गोष्टी पर्यावरणपूरक होतील त्याला आपण हरितघर म्हणतो. तर अशा प्रकारचं घरोघरी जाऊन हे संपर्क करायचं आहे. वास्तविक हरितघर ही संकल्पना फार मोठी आहे, ती एकदम राबवली जाणार नाही, कारण यामध्ये असं सांगितलं आहे की 5 प्रकारचं संरक्षण घरात असलं पाहिजे. एक आहे पाणी, जलसंरक्षण, पाण्याच्याबद्दलचं बचत. दुसरं आहे भूमी संरक्षण, तिसरं आहे ऊर्जा संरक्षण, चौथं आहे पेड संरक्षण आणि पाचवं आहे जीव संरक्षण. तर या चारीबद्दलच्या काही गोष्टी आपण आहेत का आणि त्या बाबतीत त्यांना उद्युक्त करणं आणि अशा पद्धतीनं त्यांना हरितघर, त्यांच्या घराचं जे हरितघर आहे त्यामध्ये जास्तीत जास्त गोष्टी येतील असं बघणं, म्हणजे पाण्याचा बचत असणं, पाणी कमीत कमी आंघोळीला वापरणं, तोंड धुताना किंवा दाढी करताना विनाकारण तोटी चालू न ठेवणं, पाण्याचा पुनर्वापर करणं, भाजी धुतलेलं पाणी परत वापरणं झाडांना वगैरे, आणि रेन हार्वेस्टिंग म्हणजे छतावरचं पाणी आपल्या बोरमध्ये टाकणं, अशा गोष्टी करणं म्हणजे पाणी संरक्षण. जमीन संरक्षण म्हणजे कचऱ्याचं विलगीकरण, सुका कचरा वेगळा आहे, ओला कचरा वेगळा आहे. ओला कचऱ्यापासून कंपोस्ट खत होत आहे, सुक्या कचऱ्यापासून इकोब्रिक्स. इकोब्रिक्स म्हणजे काय की घरात जी कॅरीबॅग येते ती सगळ्यात हानिकारक आहे, ती आपण फेकून देतो आणि नदी नाल्यावाटे वाहत जाऊन ती समुद्रात जाते आणि समुद्रात त्याचा आता एक डोंगर होतो आहे आणि त्या डोंगरामुळं समुद्रातलं जे जलचर आहेत ते नष्ट होऊ लागलेले आहेत. समुद्रामध्ये ज्या शेवाळासारख्या वनस्पती आहेत, जलवनस्पती, त्यासुद्धा ऑक्सिजन निर्माण करतात, पण या कॅरीबॅगमुळं त्यांचंसुद्धा आयुष्य धोक्यात आलं आहे. तर या सगळं टाळण्यासाठी जी घरात कॅरीबॅग येते ती जर आपल्याकडं जी पाण्याची बाटली असती ती आपण फेकून देतो, त्या पाण्याच्या बाटलीमध्ये आपण त्या जर कॅरीबॅग कोचू कोचू भरल्या, त्याची एक ब्रिक्स तयार केली किंवा ते जर खोचून बाटलीमध्ये जेव्हा आपण ठासून भरतो ती कडक होती आणि विटेसारखा तिचा उपयोग करू शकतो, कंपाऊंडमध्ये वापरू शकतो, त्याचा स्टूल करू शकतो, 6, 7, 8 इकोब्रिक्स एकत्र करून त्याचा स्टूलसारखा उपयोग होऊ शकतो, झाडाच्या भोवती चौथरा होऊ शकतो. आणि हे सगळी माहिती आपण यूट्यूबवर सुद्धा पाहू शकता, इकोब्रिक्स नावाखाली आपल्याला ते पाहायला मिळू शकतं. तर अशा पद्धतीनं जर समजा केलं तर ते एक संरक्षण आहे. तिसरं संरक्षण ऊर्जाचं मी सांगितलं की विनाकारण लाईट लावलं नाही पाहिजे. आणि पेड संरक्षण म्हणजे आपल्या घरामध्ये आपण वेगवेगळी झाडं लावलीत का, बीज संकलन केलं आहे का. आणि पाचवं जीव संरक्षण म्हणजे आपल्या घराच्या परिसरात येणाऱ्या प्राण्यासाठी, पक्षासाठी आपण धान्य ठेवतो, पाणी ठेवतो, अशा काही गोष्टी करतो का. तर अशा संदर्भामध्ये आपण घरोघरी जाऊन ही चर्चा करायची आणि त्या लोकांना हरित घर संकल्पना मांडून आपलं घर पर्यावरणपूरक कसं होईल आणि त्यांना पर्यावरणपूरक करण्यासाठी उद्युक्त करायचं, हा सगळा या अभियानाचा कार्यभाग आहे. आणि हे अभियान करतानाच प्रत्येकाने प्ले स्टोअरवर जाऊन इकोमित्रम ॲप हे डाउनलोड करून घ्यावं. ह्याच्यामध्ये काय आहे की त्या इकोमित्रम ॲपमध्ये काही प्रश्नावली आहे, ती प्रश्नावली आपण जर सोडवली किंवा त्यातल्या तिथं सबमिट केली तर आपण आपलं कोणत्या पातळीत हरित घर आहे, म्हणजे जर समजा त्यातल्या प्रश्नावलीमध्ये 70% गोष्टी असतील तर गोल्ड नावाचं सुवर्ण आपल्याला पत्र मिळतं, सर्टिफिकेट मिळतं, ई सर्टिफिकेट. तर आपली जी हे आहे, आपलं जे घर आहे ते हळूहळू जास्तीत जास्त पर्यावरणपूरक कसं होईल, एक महिन्यानंतर 2 महिन्यानंतर आपण ते सारखं प्रश्नावली सोडून आणि जी आपली परिस्थिती त्यात जर सबमिट केली तर आपल्याला एक प्रमाणपत्र मिळतं, ते आपण वेगवेगळ्या सोशल मीडियावर दाखवू शकता, टाकू शकता. या इकोमित्रम ॲपवर पर्यावरण संरक्षण गतिविधी अंतर्गत जे जे भारतामध्ये उपक्रम होतात ते सुद्धा त्यात पाहायला मिळतात. एक ई मॅगझिनसुद्धा पाहायला मिळतं आपल्याला आणि याची नोंद आपल्या पूर्ण आंतरराष्ट्रीय स्तरावर होते, आपल्या भारता पूर्ण राष्ट्रीय स्तरावर होत असल्यामुळं की आपण जे इकोमित्रम ॲप घेऊ त्याची एक नोंद होती आणि अशा प्रत्येक पद्धतीनं आपण पर्यावरण संरक्षण गतीशी जोडले जातात. तर मी आपल्या सर्वांकडून ही आशा करतो की आपण पर्यावरण संरक्षणाचं काम पुढील काळात प्राधान्याने करून आपल्या या सृष्टीला वाचू. धन्यवाद.